आहे की मी कुठं आलो. मामांच्या आयुष्यातलं, मामांच्या पूर्ण कार्यातलं, जीवन कार्यातलं, मामांनी जो अवतार घेतला त्या अवतार कार्यातलं सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा ठ ठिकाण आहे. आणि त्या ठिकाणी मी आता आलोय. कमेंट करून मला सांगा कोण ओळखतंय बघूया पहिल्यांदा मी कुठं आलोय ते. हे ठिकाण मी पहिल्यांदा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे ठिकाण आहे. कोण पहिल्यांदा ओळखतंय बघूया. ह्या ठिकाणाविषयी तुम्ही जर कोण ओळखला तरच मी ह्या ठिकाणाविषयी माहिती सांगणार आहे. लवकरात लवकर लाईव्ह या, बघा व्हिडिओ आणि मला सांगा हे ठिकाण कुठलं आहे. कमेंट करा खाली मित्रांनो, खाली तुम्हाला कमेंट करता येते, तर त्या ठिकाणी कमेंट करा. एकदा पूर्ण एरिया मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, इथून हा सगळा एरिया आहे. कुठं आलोय ओळखा. रमेश रोमन रिंग्स, धन्यवाद. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. पहिला पहिले कमेंट तुमचे आहे. कोण ओळखतंय बघूया पहिल्यांदा की मी कुठं आलोय. त्यानंतर मी या ठिकाणाची सुद्धा माहिती सांगेन तुम्हाला. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो ओळखा या ठिकाण कुठलं आहे, कमेंट करा खाली. अठरा जण एकोणीस जण लाईव्ह आहेत. नदी अडवून ठेवले बाळूमामांचे. अविनाश काटे, परमेश्वर मोरे म्हणतात मला वाटते की ज्या नदीने बाळूमामाला मेंढ्या नेण्यासाठी वाट करून दिली होती ती नदी. अगदी म्हणजे अगदी बरोबर मित्रांनो, अगदी बरोबर ओळखलाय तुम्ही. खरंच व्हिडिओ भरपूर बघताय तुम्ही आणि व्हिडिओ बघितल्यामुळे ह्या हे सगळे ठिकाणं तुम्हाला माहीत झालेत. शहाजी पांढरेंनी अगदी बरोबर ओळखले. त्या नदीचं नाव सुद्धा सांगितलं आहे, तिगडी नदी. जे तिगडी गाव आहे त्या तिगडी गावासमोर ही नदी आहे, त्यामुळे इथं तिगडी नदी असं नाव पडलंय. खरं असं की घटप्रभा नदी आहे आणि ह्या नदीवर हा पूल आहे. मित्रांनो हा पूल पूल एकोणीसशे सत्तावीस ते एकोणतीसच्या दरम्यान बांधण्यात आला. पुढे गेल्यावर तिथं एक तुम्हाला एक बोर्ड आहे इंग्रजांच्या काळातला, तर ते त्या बोर्डमध्ये तुम्हाला बघायला मिळते एक तारीख वगैरे साल बघायला मिळते, हे बांधले त्याची ते पूर्ण माहिती तिथं आहे. आणि हा जुना पूल आहे त्यावेळी बांधलेला आणि नवीन पूल आता सध्या बांधलेला इथं आहे. तर तिगडी नदीचं दर्शन आपण कर करत आहोत मित्रांनो. फारच म्हणजे मला इथं आल्यानंतर फार छान वाटलं आणि हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा व्हिडिओ दोन तीन दिवसात येईलच, पण त्याआधी लाईव्ह जरा इथून क करावं म्हटलं, कारण इतका मी इथं आनंदी झालो आहे ह्या ठिकाणी येऊन. एवढा आनंद झाला आहे की परत परत ह्या ठिकाणी यायला मिळत नाही आपल्याला. म्हणून मग म्हटलं लाईव्ह केल्याशिवाय मला राहवलं नाही, लाईव्ह करूयाच म्हटलं, लाईव्ह एकदा दर्शन सगळ्यांना देऊया आणि म्हणून मग इथं लाईव्ह दर्शन तुम्हाला द्यायला लागलो मित्रांनो. हा हा जुना रस्ता आहे बघा, ह्या रस्त्यानंच मामा आले असतील आणि इथं थांबले असतील. इकडं तुम्हाला दिसतंय हे वर सगळं ऊस सगळा भिजलेला आहे बघा. एवढं सगळं फुल पुराचं पाणी एवढं इकडं वरपर्यंत आलं होतं. आता पाणी ओसरले, आता पाणी खाली गेलं आहे. तिकडं सुद्धा तिकडं ते सगळं पुरामध्ये भिजलेलं राहणं दिसतंय बघा. तर एवढं फुलपर्यंत वरपर्यंत पूर आला असेल त्यावेळेला सुद्धा. आणि ह्या नदीमध्ये हा पूल जो आहे तो पूल पूर्ण खाली पाण्याच्या खाली गेला असणार, याच्यावरून पाणी वाहत असणार आणि मामांचे बकरे इथे येऊन थांबले असतील आणि त्यावेळेला नदीनं मामांना वाट करून दिली आहे. इतकी म्हणजे इतकी सुंदर घटना, इतकी महत्त्वाची घटना मामांच्या जीवन कार्यातील ती. आणि या नदीवर एकदा आपण तर इथंच मामांची बकरी इथं थांबली असेल, सगळेजण थांबले असतील इथं, सगळा लवाजमा घेऊन म्हणजे बुट्ट्यामध्ये पिल्ली, घोड्यावर गाढवावर सगळं ओझं टाकून जेवढे बकरे आहेत ते बकरे घेऊन सगळा संसार सगळा बिराड आपल्या पाठीवर घेऊन सगळेजण इथं इथून आले असतील. औरणाचे लोक त्यांच्यावर आले असेल पाठवून द्यायला त्यांना, भावाचे लोक आले असतील आणि कोण असतील बरोबर, तर ते सगळेजण इथे येऊन थांबले असतील. आणि इथं आल्यानंतर इथं हा पूर दिसला असणार त्यांना, पुढं जायला वाटच नाही. पूर्ण नदी, आता हा पूल नव्हता त्यावेळेला, ह्या पुलावर पूर्ण पाणी असणार आहे. आणि इथं आल्यानंतर मामांनी नदीला आदेश दिला आणि आदेश दिल्यानंतर मामांना मामांना ह्या नदीनं वाट करून दिलेली आहे. आणि हे प्रत्यक्ष बघणारे व्यक्ती आहेत आपल्याबरोबर, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्यांनी बऱ्या बऱ्याच लोकांनी, तर ते त्या व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. मी त्या व्हिडिओचा नंबर पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेन. म्हणजे या नदीचा मी पूर्ण व्हिडिओ इथं केलेला आहे इथं आल्यानंतर पहिल्यांदा, तर तो व्हिडिओ थोड्याच वेळात येईल, थोड्याच दिवसात येईल. मी मित्रांनो आता हे लाईव्ह करतोय कारण मला राहवलं नाही, कारण महत्त्वाचं म्हणजे इथं आल्यानंतर फार म्हणजे फार मी म्हणजे सारखं इथं यायला मिळत नाही, त्यामुळं फार समाधान वाटलं इथं आल्यानंतर. आणि मला वाटलं की हे आजच्या आज तुम्हाला दिसलं पाहिजे, हे दोन चार दिवसानंतर टाका, मला इतकी आतुरता होती तुम्हाला हे दाखवायची की मला वाटलं की आजच्या आज हे तुम्हाला दिसलं पाहिजे, म्हणून हे लाईव्ह करतोय मित्रांनो मी. आता हे जे काय व्हिडिओ सुरू आहे तो लाईव्ह आहे, मी आता ह्या ठिकाणी आहे, तर त्याचा पूर्ण व्हिडिओ आहे तर तीन चार दिवसांनी येईल. तर आपण हा पूल बघूया आणि ही वाट वाटेनं आपण चालत जाऊया. मामा ज्या वाटेनं ज्या पुलावरून मामा चालत गेले त्या पुलावरून आपण चालत जाऊया.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. इंग्रजांच्या काळातलं बांधकाम बघा मित्रांनो कसं आहे, दगड बघा कसे आहेत, कसे बांधलेले आहेत बघा. माझं सिम कार्ड एक इथे हरवलं आहे, काय करायचं, सिम कार्ड कुठे सापडणार झाले. मी बऱ्याच वेळा प्रयत्न केला, मगापासून शोधतोय मी, पण सिम कार्ड काय मला सापडत नाही आहे. त्याचा सिम कार्ड गेलंच म्हणायचं, कारण मी मोबाईलच्या कवरच्या आतमध्ये ठेवलं होतं आणि मोबाईलचा कॅमेरा साफ करायसाठी मी सिम कार्ड ते परत कवर काढला आणि कवर काढल्यानंतर आत सिम कार्ड आहे माझ्या लक्षातच नाही आणि सिम कार्ड इथं पडलं, ते कुठं आहे ते सापडतच नाही आता. राहू दे, जाऊ दे, आता आपण नवीन सिम कार्ड त्याच नंबरचं घ्यायला पाहिजे. हे नदी बघा, घटप्रभेवरून ही नदी आली आहे. जरा पुढे जातो मित्रांनो मी, जरा हळूच मला सगळं हाताला लावावं लागणार आहे, कारण मोबाईल व्यवस्थित ठेवायला पाहिजे आपल्याला. मित्रांनो या ठिकाणी दुंडाप्पा मामा, मी आणि संभाजी मामा हे सगळे आलो होतो आणि त्यावेळी व्हिडिओ केलेला आहे, तो आपल्या चॅनलवर बघा. आठशेच्या दरम्यान, आठशे ते नऊशेच्या दरम्यान ते व्हिडिओ आहेत. निंगापूरचे व्हिडिओ सगळे आहेत, ते बघायला विसरू नका, आठवणीनं बघा, निंगापूरचे सगळे व्हिडिओ आहेत. आणि थोड्याच वेळात तुम्हाला, थोड्याच दिवसात मित्रांनो तुम्हाला एक चांगला व्हिडिओ इकडचा बघायला मिळणार आहे. तो कुठला व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळं लाईव्ह राहा. सगळ्यात पर्वणी आहे तुम्हाला, महत्त्वाचा अगदी व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ कुठला आहे ते मी सांगणार आहे थोड्याच वेळात. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला तो व्हिडिओ मी कुठला आहे तो सांगतो, तुम्ही ह्या व्हिडिओ हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण ह्या साईडला जरा बघूया कसं आहे.
आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो इंग्रजांच्या काळातला तो बोर्ड सुद्धा मी दाखवणार आहे, ज्या ज्या ह्या नदीची पूर्ण माहिती त्या बोर्डवर आहे आणि साल सुद्धा आहे, ते दाखवणार आहे मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मासेमारी सुरू आहे इथं. मित्रांनो एकदा तर तुम्ही इथे येऊन जायला पाहिजे. माझा आवाज येतो का नाही सांगा. एकदा तर तुम्ही इथे येऊन जायला पाहिजे. इथल्या लोकांना, इथल्या लोकलच्या लोकांच्याकडे मी चौकशी केली, इथल्या लोकलचे लोक जे आहेत, वर तिगडी गावातले लोक जे आहेत, त्या लोकांना सुद्धा माहित नाही की ह्या स्थानाचं महत्व काय आहे. म्हणजे इथल्या लोक लोकलच्या लोकांना विचारलं मी बऱ्याचशा कन्नडमधून विचारलं की ह्या नदीचं, ह्या पुलाचं ठिकाण तुम्हाला जे आहे ते तुम्हाला काय आहे ठिकाण, ह्या महत्वाचं महत्व काय आहे माहित आहे काय, तर त्यांना काहीच माहित नाही. त्यामुळं ह्या स्थानाची माहिती सगळ्यांना व्हावी यासाठी आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. खुद्द त्या गावात सुद्धा माहित नाही की ह्या ठिकाणी मामा येऊन गेले होते, खुद्द गावात सुद्धा माहित नाही. म्हणजे किती वाईट गोष्ट आहे बघा, ज्या ठिकाणी मामा येऊन गेले, ज्या ठिकाणी मामाने एवढी मोठी लीला केली, त्या गावातल्या लोकांनाही ते माहित नसावं की ह्या ठिकाणी मामांची ही लीला झालेली आहे. आणि इतकं अजून आपलं म्हणजे मामांचं कार्य अजून इतकं पसरायचं आहे, इतकं लोकांना माहीत व्हायचं आहे. तर हे पसरायचं काम, मामांचं कार्य सगळ्यांना माहीत व्हायचं काय कार्य आपण करत आहोत मित्रांनो तुमच्या माध्यमातून. आणि तुमच्या माध्यमातून हे कार्य फार मोठ्या स्तरावर अजून न्यायचं आहे मला. माझ्याबरोबर असेच राहा, मला असं असेच साथ द्या आणि आपण फार मोठ्या स्तरावर हे कार्य नेऊया आणि मामांची माहिती सर्व दूर आपण सगळीकडे पसरवूया. मित्रांनो मगाशी मी ह्या ठिकाणी इथं जाऊ-, जाऊन दर्शन घेतलं नदीचं, आज जाऊन पाय धुवून आलो. तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दोन चार दोन चार दिवसात बघायला मिळेल. ह्या नदीवर जो मी व्हिडिओ केलेला आहे तो व्हिडिओ दोन चार दिवसात बघायला मिळेल. आता आपण हे लाईव्ह करतोय मित्रांनो. तर चला तुम्हाला तो बोर्ड दाखवतो कसा आहे तो बोर्ड.
जास्त उशीर थांबत नाही, कारण पुढं जायचं आहे मला संकेश्वरला. संकेश्वरला गोंधळे म्हणून एक घर आहे. गोंधळे एक येत होते मामांच्या बरोबर, मामांच्या बरोबर मामांच्या बकऱ्यात भजनाला येत होते. वसंतराव नाईक आणि गोंधळी हे संकेश्वरचे सगळे मंडळी येत होती. आणि तिथं जाऊन मला त्यांच्या घरातलं घरातली थोडी मुलाखत घ्यायची आहे, त्यामुळे मला लवकर जावं लागणार आहे. इथं इकडं मी आता गेलो होतो मित्रांनो, तोच व्हिडिओ सांगतो मी आता, शेवटी सांगणार होतो मी. आता व्हिडिओचा जवळ शेवट आला आलेलाच आहे, सांगतो मी. एकदा दर्शन घ्या नदीचं. तर इथं मी इकडं गेलो होतो पुढं निंगापूरकडं. निंगापूरला मित्रांनो मित्रांनो मेटकुटला गेलो होतो मी. मेटकुटला हनुमंत यादवाड यांच्याकडे गेलो होतो आणि तम्माना सावकर यांच्याकडे गेलो होतो. आणि तिथं जाऊन मित्रांनो मी एक अशी माहिती घ्यायसाठी गेलो होतो, म्हणजे मामा ज्या वेळेला एक मुसळे मुसळेंची गाडी इथनं गेली होती अँबॅसेडर, त्यावेळेला ज्या ठिकाणी ती बकरी होती, ज्या ठिकाणी मामांना आणायला जिथून मामा आले, ज्या स्था ठिकाणाहून ज्या शेतातून मामा आले इकडं आदमापूरला, त्या ठिकाणाची माहिती घ्यायला मी गेलो होतो आणि त्या ठिकाणची माहिती पूर्ण घेतली. थोड्या दिवसात तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ आवर्जून बघा, सगळे व्हिडिओ बघा. तुम्ही व्हिडिओ बघत नाही, व्हिडिओ बघायला पाहिजे, कारण हे सगळं माझी मेहनत जी आहे ती फक्त आणि फक्त तुम्हाला ही माहिती कळावी यासाठी आहे. आणि जर तुम्हीच जर ही माहिती बघत नसाल तर त्याचा काही उपयोग नाही. हे सगळं करून माहिती सगळ्या लोकांना हे समजावी यासाठी हे व्हिडिओ, आणि म्हणून तुम्ही हे सगळे व्हिडिओ बघावेत अशी माझी इच्छा आहे, खरंच मनापासून इच्छा आहे. आणि फक्त बघू नये तर ते व्हिडिओ सगळे शेअरसुद्धा करावेत, जेणेकरून ते सगळ्या लोकांच्या पण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचतील. लाईक करावेत, त्यानंतर ते सबस्क्राईबसुद्धा करावं. इथं समोर बोर्ड आहे, दाखवतो, बोर्ड आहे बघा, तो बोर्ड वाचूया आपण आणि इथून निघूया. कार्ड काय मला मिळालंच नाही शेवटी, जाऊ दे. हे बघा, बोर्ड लिहिलं आहे एकोणीसशे सत्तावीस एकोणीसशे एकोणतीस ह्या कार्यकाळामध्ये हे बांधलेलं आहे. Belgaum district local board, Ghataprabha river causeway आणि the commissioner S D bell Belgaum असं लिहिलेलं आहे. आणि खाली व्ही एम सुखटणकर सुखटणकर आणि पी आर चिकडो चुक चिक्कोडी पी आर चिक्कोडी यांचे नाव आहेत. इथं सुखटणकर यांचं नाव आहे, इथं चिक्कोडी यांचं नाव आहे.
तर असा हा बोर्ड इथं बघायला मिळतोय. हे पूल कधी बांधला त्याची माहिती आहे इथं. बरोबर ह्या पुलाच्या उजव्या साईडला इथं हा बोर्ड बघायला मिळतोय आपल्याला. इंग्रजांच्या काळातला एकोणीसशे सत्तावीस ते एकोणीसशे एकोणतीसच्या दरम्यान ह्या नदीचं, ह्या पुलाचं बांधकाम झालेलं आहे. म्हणजे त्यानंतरच मामा इथं आले होते, म्हणूनच मी म्हणतोय की पुलावरून मामा गेलेत, ह्या पुलावरून मामा गेलेत. काही लोकांना वाटलं असेल की पहिल्यांदा पुलावरून कसं काय मामा गेले, पूल नव्हतं वगैरे हे, पण इथं बघा, हे तारीख जर सम समज समजले असेल तुम्हाला, त्यावेळेला ह्या पुलाचं बांधकाम झालेलं आहे, त्यामुळे ह्या पुलावरून मामा आलेत. आणि मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची माहिती म्हणजे थोड्या दिवसात तुम्हाला तो ते ज्या शेतातून मामांना इकडं आणलं होतं, गा मा मुसळ्यांची गाडी इथून गेली होती, त्या शेताचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ बघत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्या लोकांना हा व्हिडिओ, हे सर्व व्हिडिओ शेअर करत जा, कारण हे सगळे व्हिडिओ आता बघतोय मी, फार म्हणजे फार मोठ्या स्वरूपात ते जायला पाहिजे होते, पण तसं जात नाहीत. विशेष करून मित्रांनो मी सांगायचं म्हणजे की हे सगळं जे काम सुरू आहे ते फक्त आणि फक्त मामांची माहिती सगळ्यांच्यापर्यंत पोहोचावी, मामांचं कार्य सगळ्यांच्यापर्यंत पोहोचावं. ज्या ज्या ठिकाणी मामा गेले त्या त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांची माहिती सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचावी, यासाठी हे कार्य सुरू आहे.
Selfie video call.
बघा इकडे नदी आहे. इकडे मित्रांनो हे संकेश्वरवरून येतोय रस्ता, म्हणजे घटप्रभा संकेश्वरवरून, आणि इकडे जातोय तो यादवाड निंगापूरकडे, यादवाड निंगापूर मेटगोड इकडे जातोय. कार्ड काय मिळतच नाही, कार्ड शोधायला वेळच नाही. पुढे जायचं मित्रांनो मला गोंधळींच्या घरात, गोंधळींच्या घरातली माहिती पूर्ण घ्यायची आहे, त्यामुळे जास्त काही इथं वेळ थांबत नाही. इथला व्हिडिओ करून झालेला आहे, सगळं झालेलं आहे, त्यामुळे इथं काही जास्त उशीर थांबत नाही. लाईव्ह जास्त उशीर करता येणार नाही आपल्याला, त्यामुळं अंधार पडायच्या आधी मला तिथं पोहोचायला पाहिजे, म्हणजे या गोंधळींच्या घरी पोहोचायला पाहिजे, त्यामुळं जास्त काय इथं व्हिडिओ करता येणार नाही. चला धन्यवाद. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं. हे ते मंडळी आहेत बघा, हे सगळे बघालेत, ह्या लोकांना काहीच माहीत नाही. बघा इथं हे बघालेत, इकडे आहेत बघा लोक हे. ह्या लोकांना ह्या स्थानाविषयी विचारलं मी, पण ह्या लोकांना काहीच माहीत नाही. इथल्या इथल्या लोकांना क- कांडरीमध्ये विचारलं ह्या स्थानाचं महत्त्व काय आहे, त्यामुळे ह्या स्थानाचं महत्त्व लोकांना कळावं यासाठी काय ते करण्याची गरज आहे. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं.